बातमी बीडमधनं. अल्पवयीन विद्यार्थिनीच्या विनयभंग प्रकरणी बीड शहरात कॅन्डल मार्च. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे असं म्हणत नागरिकांनी निषेध व्यक्त केला. आरोपींना मदत करणाऱ्यांना शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे.
बीड शहरातील विद्यार्थिनीच्या विनयभंग प्रकरणी धनंजय मुंडे आक्रमक झाले. या प्रकरणात आमदार संदीप क्षीरसागर यांच्या फोनचा सीडीआर काढावा अशी मागणीच धनंजय मुंडे यांनी केली आहे. पंकजा मुंडेंनीही या प्रकरणात कारवाईची मागणी केली आहे.
संदीप क्षीरसागर किंवा बीडचा लोकप्रतिनिधी या प्रकरणापासून लांब राहूच शकत नाही, हे मी जबाबदारीपूर्वक बोलतो. राहुलजी, आपण मला अनेक वर्षापासून मला ओळखता. या प्रकरणात सुद्धा यांचे स्पॉन्सरर सुद्धा यांच्या प्रत्येक कार्यक्रमाचे, आता हा मेन आरोपी तिथल्या सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाचा अध्यक्ष कोण?
नाही, पण क्षीरसागर यांचा काही सहभाग आहे का आणि त्यांच्या चौकशीची मागणी?
एक मिनिट, त्यांचा सहभाग आहेच.
अशा गोष्टीमध्ये त्या मुलींना जर कोणी एका अल्पवयीन मुलीला स्पर्श करत असेल तर कोणीही असो तो जगातला मोठा माणूस, त्याला गजाआडच घातलं पाहिजे.
आरोपींचे धनंजय मुंडेंसोबतचे फोटोही व्हायरल झाले आहेत. बीडमधल्या एका नामांकित कोचिंग क्लासमध्ये सतरा वर्षीय मुलीचा विनयभंग झाला. या प्रकरणात विजय पवार आणि प्रशांत खाटोकर या दोन्ही शिक्षकांना अटक झाली आहे. पॉक्सो कायद्याअंतर्गत दोन्ही शिक्षकांवर गुन्हा दाखल झाला आहे. जुलै दोन हजार चोवीस मध्ये प्रशांत खाटोकर या शिक्षकानं मुलीचा विनयभंग केला होता. त्याचवेळी मुलीनं क्लासचे संचालक विजय पवार यांच्याकडे तक्रार केली. विजय पवार यांनी कारवाई करण्याऐवजी त्या मुलीसोबत अश्लील कृत्य केलं असं तक्रारीत नमूद करण्यात आलंय. या प्रकरणात धनंजय मुंडेंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. महिला अधिकाऱ्याच्या नेतृत्वात एसआयटी स्थापन करण्याची मागणी धनंजय मुंडे यांनी केली आहे. बीडमधल्या या प्रकरणावरून स्थानिक नेत्यांमध्ये चांगलीच जुंपली आहे.
त्या प्रकरणामध्ये नेमका त्यांना न्याय कुणाला द्यायचा होता का कुणाचं फक्त मंत्रीपद काढायचं होतं, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा. आज त्यापैकी एकही माणूस, एकही नेता एवढी मोठी घटना बीड जिल्ह्यामध्ये झालेली असताना ब्रश शब्दानं बोलत नाही, लाज नाही वाटत.
पण आम्हाला लाज वाटते म्हणून आम्ही पहिल्या दिवशी बोललो. जे चार दिवसांना बोलते त्यांनाच वाटले का नाही मला कळालं नाही.
कोणी आरोपीच्या बाजूने बोललं तर तुम्ही टार्गेट करा ना, त्यांच्या बाजूने कोणी बोललंय का? नाही. ती जी पीडित लेकरू आहे, आम्ही त्याच्याच बाजूने उभं राहणार.